तुकाराम महाराजांचा एक छानसा अभंग आहे. ईश्वर करता करविता, त्याची कृपा असल्याशिवाय काही आपलं म्हणजे काम होत नाही. तो जर कृपा केलं तर पांगळा गिरी चढू शकतो. त्या साळुखीला कोण मंजूळ आवाज दिले, ते सगळं काही त्या भगवंताची कृपा. तर मी मलाच जमेल तसं मी सादर करते. अर्थ आपण आणखीन जाणून घेऊ शकताय. आपुलिया बळे नाही मी बोलत, आपुलिया बळे नाही मी बोलत, आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची, सखा कृपावंत वाचा त्याची, वाचा त्याची. साळुंखी मंजूळ बोलतसे वाणी, साळुंखी मंजूळ बोलतसे वाणी, साळुंखी मंजूळ. शिकविता धनी वेगळाची, शिकविता धनी वेगळाची, वेगळाची. साळुंखी मंजूळ बोलतसे वाणी, साळुंखी मंजूळ बोलतसे वाणी, साळुंखी मंजूळ. काय म्या पामरे बोलावी उत्तरे, काय म्या पामरे बोलावी उत्तरे, परी त्या विश्वंभरे बोलावितो, परी त्या विश्वंभरे बोलावितो, बोलावितो. साळुंखी मंजूळ बोलतसे वाणी, साळुंखी मंजूळ बोलतसे वाणी, साळुंखी मंजूळ. तुका म्हणे त्याचे कोण जाणे जाणे कळा, तुका म्हणे त्याचे, तुका म्हणे त्याचे कोण जाणे कळा, तुका म्हणे त्याचे कोण जाणे कळा, वागवी पांगुळा पायावीण, वागवी पांगुळा पायावीण, पायावीण. साळुंखी मंजुळ बोलतसे वाणी, साळुंखी मंजुळ बोलतसे वाणी, साळुंखी मंजुळ. सखा कृपावंत वाचा त्याची, वाचा त्याची, साळुंखी मंजुळ बोलतसे वाणी, साळुंखी मंजुळ बोलतसे वाणी, साळुंखी मंजुळ. खूप छान गोड शिवरंजनी रागातला हा अभंग आहे. अतिशय अर्थपूर्ण आहे. परमेश्वराची कृपा आपल्यावर झाल्यावर काय साध्य होणार नाही, सगळं त्याच्या कृपेनं चालतं.